मेन म्हणजे हे आपलं इथं बघण्यासारखं बघा. हे पा कृष्णाने उड्या मारत लटकत कशाला काय. <laughs> हा लटक. कसा आहे मग पाण्याचा आवाज जोर राहिले दिसतंय का ढग पळताना? इधर डॉगेश बाय डॉगेश. नमस्कार पब्लिक, हरिश्चंद्रगडवरून आम्ही खाली आलोय आता एक 10-12 किलोमीटर खाली आलोय. तर आता दुसऱ्या पॉईंटला जायचंय, पण म्हटलं काहीतरी नाश्ता पाणी करून जावं. जेवण डायरेक्ट संध्याकाळीच करू. आता भेळ वगैरे करणार मस्तपैकी. घरून आपण नियोजनमध्येच आणलं होतं सगळं, कांदा आणि ते सगळं ओकेमध्ये नियोजन आहे. आणि थोड्या वेळ नाश्ता वगैरे करू इथं, मग निघू मग पुढल्या नियोजनला. नमस्कार पब्लिक, तर फायनली आलो आपण नवीन लोकेशनला. नाश्ता वगैरे आपण मगाशीच करून आलोय. पार्किंग वगैरे गाडी पार्किंग केली आहे 50 रुपये देऊन. आणि तुम्हाला दाखवतो पुढे गेलो काय कसं नाही का, तिथं बोलण्यात मजा नाही, पुढे गेलो दाखवतो मी तुम्हाला. तर तुम्हाला एक नजारा दाखवतो आता. हे असा नजारा आहे, नजारा म्हणजे randha fall. तिकडून जायला नाही काय ना, तिकडून जावं लागेल. हे बघा आता आपण अजून जवळ तर जाणारच आहे, पण तुम्हाला एक अजून एक नजारा दाखवतो नाही का. चला आतमध्ये घेऊन थोडा एन्जॉय घेऊ आतमध्ये जाऊ. कसा आहे मग पाण्याचा आवाज जोरात ना, आणि दिसतंय ढग पळू राहिलेत, दिसतंय का ढग पळताना? आता कॅमेऱ्यात किती दिसतंय मला नाही माहिती बरं का, पण जे डोळ्याने बघतं माणूस ते खरंच डेंजर बघण्यासारखं. इधर डॉगेश बाय डॉगेश डॉगेश <laughs> कोणाचे? सचिनचे.
<laughs> इथं एक डॉगेश झोपलाय. मस्त व्ह्यू आहे यार भावांनो. आम्ही तिकडं हरिश्चंद्रगडला जेव्हा गेलतो पूर्ण वल्ले झालेलो होतो. इकडे काहीच नाहीये, इकडे एकदम मस्त मोकळं वातावरण आहे नाही का. बघा कसलं पाणी आहे, मस्त हा. एक नंबर. मी तर म्हणतो फोटो बिटो एकदम नाच निघते नाच. आता मस्त फोटो बिटो शूट करू, मग त्याच्यानंतर तिकडला नजारा तुम्हाला थोड्या वेळाने दाखवतो. आणि भंडारदराला आले पहिला पॉईंट हेच असतो प्रत्येकाचा नाही का, तसं आमचा पण प्रत्येकाचा. अजून डॅमवर जायचं, बघू आता काय काय होतंय नाही का. तो फोटोशूट वगैरे झालाय, रील वगैरे शूट केलेत. आता हे मोटरीचा आवाज येतोय नाही का. आता तिकडे जायचंय तुम्हाला, डायरेक्ट मी तिकडं घेऊन जातो. तिकडून आलोय, तिकडून जाता जाता आपल्याला इकडे तर जायचंच आहे. आणि इथं आईचं पण मंदिर आहे, इथं दर्शन घेतलंय. आता इथून एवढं दिसणार नाही लांब, दिसतंय ना. ते अशा पद्धतीने केलेलं आहे मस्त डेकोरेट. डेकोरेट नाही म्हणतायची, डिझाईन. थोडं समजून घ्या तुमच्या भावाला. हे पा कृष्णा नुसता उड्या मारतो, लटकतोय कशाला काय. <laughs> हा लटक, बस बस खाली येईन ते. मस्त नजारा आहे. संध्याकाळ सनसेट तर नाही होणार, सूर्य तर काय विषयच नाही आला, सूर्य काय निघालाच नाही बाहेर, थोड्या वेळ निघाला परत गायब झाला. मस्त विषय राव इथं. पुढे गेले अजून भारी नजारा दिसन आपल्याला, पाण्याचा फ्लो. मेन म्हणजे हे आपलं इथं बघण्यासारखं. बघा कस काय नजारा, समोरून दाखवतो तुम्हाला. पाण्याचा कसा आवाज येतो, धाप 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 धाप. हा आपण मगाशी तिकडून आलोय, आता आपल्याला इकडं पुढे जायचं आहे अजून. तिकडं पण बघण्यासारखे एक पॉईंट आहे, तिकडं पण जाऊ. आपण तर इकडून आलोय आता. पब्लिक आहे पण एवढी नाही आता, शनिवार रविवारी जास्त असते, आता काही जास्त काय पब्लिक नाही आहे. बघण्यासारखं आहे. खाली तर काय जाता नाही येणार आपल्याला, वरतूनच बघावं लागेल. जबरदस्त नजारा, जबरदस्त. फुल पैसे वसूल झाले आपले. तसं पाहिलं तर सकाळीच झाले होते, आता पण झालेत. खाली नाही जाता येणार आपल्याला. बघा हे पाणी कसं आहे, जबरदस्त ना. बघाय हा विषयच नाही काय इथं, डेंजर.
सूर्य असताना मस्त इंद्रधनुष्य दिसला असतं आपल्याला इथं, असं पाण्याच्या वरती नाही का भारी दिसतंय बघा कशी वरती दिसतंय थोडं थोडं. आता या कॅमेऱ्यात नाही दिसत पण नॉर्मल मध्ये दिसतं, जास्त काही नाही दिसू राहिलं, पण पाण्याचा फ्लो जबरदस्त आहे. इथं चर्चा चालू आहे, हप्ताभर पाऊसच नाही पडला त्याच्यामुळे पाण्याचा फ्लो कमी आहे नाही का, नाहीतर पाण्याचा फ्लो जास्त असतो. बघू खाली जाता येतंय, तुम्हाला एकदम अजून क्लोज दाखवतो. हा इकडून जाता येतंय, जास्त काय पुढे नाही जाता येतं आपल्याला, पण बघू पुढे आहे ना, हा जाता येतोय. जास्त रिस्क नाही घेणार आपण, पण जाऊ जेवढा क्लोज व्ह्यू क्लोज जाऊ तेवढा मस्त व्ह्यू येईल आपल्याला नाही का. मस्त गार हवा लागू राहिली आता आहे ना, आवाज नाही यायचा माझा तुम्हाला, कारण आता आपण जास्त क्लोज आलो ना. मग वरतूनच दाखवत होतो तुम्हाला. एक मिनिट, बापरे कसला नजारा आहे जबरदस्त. आई शपथ, काय आहे काय आहे, नाद आहे नाद, जबरदस्त. विषय हार्ड होणार आहे. तिकडं तर भरपूर फोटो वगैरे फोटोशूट झाले आपल्याला. इकडं बघू वेळ भेटला तर जाऊ, कारण आम्हाला अजून पुढे जायचंय, बरंच डॅमवर जायचं आपल्याला अजून. मग बरंच उशीर होईल नाही का परत डॅमवर गेल्यावर. हे बघा आमचा माणूस इकडंच नादलाय, कसा आहे ना जरा, हे बघा पाणी पाणी, मस्त एन्जॉय चालू आहे. पण इकडं तिकडं काही वेळ पुरत नाही बरं का आम्हाला. हरिश्चंद्रगड करायला जरा जास्त वेळ लागला, वेळ पुरत नाही. आता बघू इथं थोडेफार फोटोशूट करू, जास्त वगैरे करणार नाही. आणि तिकडे कोपऱ्याला गेल्यावर तुम्हाला एक छोटासा एक नजारा दाखवतो परत. फोटोशूट करून लगेच रिटर्न. इकडला लास्ट व्ह्यू दाखवतो तुम्हाला. आपण तिकडून आलोय, ते तुम्ही तर तिकडून तर बघितलंच असेल, पण इकडून अजून थोडा क्लोजमध्ये चाललंय फोटोशूट वगैरे. चला आता रिटर्न फिरायचं आहे. तुम्हाला तर बोललो हप्त्यापासून पाऊस नसल्यामुळे ना पाण्याचा फ्लो एकदम कमी झाला, नाही तर पाणी भरपूर असतं. हे बऱ्यापैकी भरलेलं असतं इकडं पण. हे दिसतंय का समोरचा नजारा, हे असं दिसतंय. आता आपण तिकडे काही जाणार नाही, आता आपल्याला जायचं पुढल्या लोकेशनला. त्याच्यामुळे जास्त वेळ न वाया घालता आपण लवकर लवकर निघणार आहे इथून, नाही का. इकडे एक लोकेशन आहे, पण तिकडं नाही जाणार आपण आता, कारण काय होईल माहिती का, मग आपले पुढले पॉईंट होणार नाही आणि त्यात उशीर पण भरपूर झाला आपल्याला. आणि जेवण तर काय केलं नाही आपण, दुपारी भेळ वगैरे मस्त बनवून खाल्ली आम्ही. आपण घरूनच आणलं होतं सगळं मटेरियल, एका ठिकाणी थांबलो होतो, तिथं सगळं नियोजन केलं होतं आम्ही, नाही का. चला मग इथून निघतो लवकर आम्ही, भेटू थोड्या वेळात दुसऱ्या लोकेशनला. आपण निघणार आहे दुसऱ्या नवीन पॉईंटला. गाडी आणायला गेले ते, आपण तोपर्यंत इथं थांबू आणि मग भेटू डायरेक्ट दुसऱ्या नवीन लोकेशनला. फायनली आलो इथं लोकेशनला. तुम्हाला लोकेशन दाखवतो. वाऱ्याचा आवाज येतोय बरं का. कसा आहे डॅमचा नजारा, भंडारदाराचा डॅम. आता तिकडे जाऊन देतात बरं का, पब्लिक गेलेली तिकडे, पण आपण तिकडे नाही जाणार, कारण आपण अजून दुसऱ्या पुढं पॉईंटला जाणार आहे. नजारा असं काही आहे, गर्दी पण आहे भरपूर. चला मग अजून पुढं जाऊन देणार आहे आपल्याला, अजून पुढं.